jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात कार्यकर्त्यांनी दिवस रात्र काम केले. प्रचारादरम्यान केलेल्या आव्हानाला मतदारांनी प्रतिसाद देऊन केलेल्या विकासाची पावती दिली. यात लाडक्या बहिणींची भर पडल्यामुळे एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतांनी मिळालेल्या विजयामुळे वाढलेली अधिकची जबाबदारी आपणा सर्वांच्या सहकार्याने निश्चितपणे पार पाडू, असा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघातील जनतेला दिला. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे विधानसभेच्या ऐतिहासिक विजयानंतर नागपूर येथील हिवाळी अधिवेशन आटपून पहिल्यांदाच मतदारसंघात आगमन झाले. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या कृतज्ञता सोहळ्यात मतदारसंघातील जनतेचे आभार व्यक्त करताना ते बोलत होते.
आठशे बावीस मतं येऊन एवढे कामं आपण करू शकलो. आपल्या काही गावांनी त्या ठिकाणी मताधिक्य कमी किंवा मताधिक्य त्या ठिकाणी नव्हतं, तरी देखील मी त्या ठिकाणी भरभरून काम करण्याचा प्रयत्न केला. फक्त म्हणायचो आपण मागे नाही दिलं पण पुढे द्यावं अशा प्रकारची विनंती करायचो. तुम्ही एवढं दिलं का त्याचा बोजा अजून झाला.
जामखेड तालुक्यातील हसनाबाद येथे साडेसात हेक्टर जंगल आहे. या जंगलाला आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास कुणीतरी अज्ञात व्यक्तीने हे जंगल पेटवल्याने यामध्ये हे सर्व जंगल जळून खाक झाले. यामध्ये प्राणी पशुपक्षी जळून खाक झाली आहे. तसेच जंगलाशेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या ज्वारीच्या पिकाला आगीची हाय लागल्याने यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हे जंगल वनीकरण विभागाच्या ताब्यात आहे. हे जंगल पहिल्यांदाच पेटलेले नाही, तर गेली सलग पाच वर्ष झाले आहे हे जंगल कुणीतरी अज्ञात व्यक्ती पेटवित आहे. हे जंगल वनीकरण विभागाच्या ताब्यात आहे. जंगलाची देखभाल करण्यासाठी एका कर्मचाऱ्याची या ठिकाणी नियुक्ती केली आहे, परंतु हा कर्मचारी या ठिकाणी कधीतरी येतो जातो असे शेजारचे शेतकरी सांगत असल्याने याचा फायदा ही अज्ञात व्यक्ती घेऊन जंगल पेटवित असल्याने वनीकरण विभागाच्या वतीने या अज्ञात व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
वारं असल्यामुळे ती आग आटोक्यात आली नाही, त्यामुळे बऱ्याच क्षेत्र जळून गेले आणि आजूबाजूच्या शेतकऱ्याला बी थोड्या त्याच्या झळा लागल्यात. आणि सर्वात महत्त्वाचं आपले जे पशु पक्षी जे आहेत समजा या झाडावर त्याच्यावर ते पिल्ले असतील, अंडे असतील, यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झा होतं आहे. आणि ही आग मागील दोन वर्षापासून लागत आहे, तरी आम्हाला जर आरोपी आम्ही त्याचा तपास कसून घेणार आहे आणि आरोपी सापडला तर आम्ही त्याच्यावर योग्य ती नियमानुसार का कारवाई करू.
लगातार झालं तीन वर्ष ही गायरान पेटत आहे आणि वनीकरणाचे जे कर्मचारी इकडून कुणी लक्ष देत नाही, कुणी येत नाही. आमची दरवर्षीच नुकसान होती, तर ही आमची नुकसान भरपाई वनीकरण खात्याच्या लोकांनी आमची भरपाई द्यावी.
जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांना आळा घालून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपाधीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेसह सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहे. दरम्यान अवैध धंदे रोखण्यासाठी सध्या पोलीस विभागाकडून केलेली कामगिरी ही प्रशंसेस पात्र नसल्यामुळे जिल्हा पोलीस दलाची प्रतिमा मलिन होत चालली असल्याची खंत अधीक्षक राकेश ओला यांनी व्यक्त केली. पोलीस महासंचालक व नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी आदेश दिल्यानंतर अधीक्षक ओला यांनी आदेश काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यास सांगितले आहे. रस्त्यावरून घरी निघालेल्या युवतीवर बिबट्याने अचानक हल्ला केला. ही घटना राहता तालुक्यातील चितळी परिसरात श्रीरामपूर रस्त्यावर साळुंके पेट्रोल पंपालगत घडली. साक्षी विकास वाघ असे हल्ल्यात जखमी झालेल्या युवतीचे नाव आहे. साळुंके पेट्रोल पंपाशेजारी रस्त्यावरून साक्षी वाघ ही युवती घरी चालली होती. त्यावेळी मकाच्या शेतातून अचानक रस्त्यावर आलेल्या बिबट्याने थेट तिच्यासमोर मोठी डरकाळी फोडून तिच्यावर अचानक हल्ला केला. बिबट्याने तिच्या पोटरीवर पंजा मारल्याने ती गंभीर जखमी झाली. उपचार करण्यासाठी साक्षी हिला अहिल्यानगर येथे हलवण्यात आले आहे. श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा तयार आहे. गेली काही वर्षापासून शासकीय परवानगी अभावी तो उभारणे प्रलंबित आहे. परवानगी अभावी ते काम थांबले आहे. त्यामुळे राज्य सरकारने याबाबत संबंधित यंत्रणेला त्वरित सूचना द्याव्या अशी मागणी आमदार हेमंत ओगले यांनी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गुलाबी थंडीची हुडहुडी, सडा रांगोळीसह सजवलेल्या रानात पेटलेली शेकोटी, शेकोटीभोवती सादर होणाऱ्या एकाहून एक सरस कविता, गझल व बेभान होऊन ऐकणारे श्रोते असे अनोखे काव्य संमेलन नुकतेच निघोज येथे रंगले. पारनेर साहित्य साधना मंचाने या संमेलनाचे आयोजन केले होते. ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकांत वानखेडे हे संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते, तर ज्येष्ठ गझलकार संजय पठाडे, ज्येष्ठ साहित्यिक कारभारी बाबर, ज्येष्ठ कवी गुलाबराजा फुलमाळी हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
भाजपचे ज्येष्ठ नेते जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना तुलनेत कमी महत्त्वाचे खाते देण्यात आल्याने त्यांचे राजकीय पंख छाटण्याचा प्रयत्न झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र हे खाते आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे असल्याचे सांगत राधाकृष्ण विखे पाटील यांना चर्चेला पूर्णविराम दिला आहे. या खात्याशी त्यांचे वडील ज्येष्ठ नेते स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्या एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा संदर्भ विखे यांनी दिला आहे. हे खाते मिळाल्याने आपल्या वडिलांचे स्वप्न साकार करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांनी विचारपूर्वक ही जबाबदारी आपल्यावर सोपवली असून त्यावर आपण समाधानी असल्याचं विखे पाटील यांनी म्हटलं आहे. मंत्रिमंडळ विस्तार व खाते वाटप झाल्यानंतर विखे पाटील नगरला आले. त्यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या भेटीगाठी घेतल्या. शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी साई भक्तांची मोठी रेलचेल पाहायला मिळते. साई भक्त आपापल्या परीने साईच्या तिजोरीत सोने, चांदी, हिरे, नाणी, पैसे वस्तू स्वरूपात दान करताना दिसतात. गत आर्थिक वर्षात साई संस्थानला विविध मार्गाने आठशे एकोणावीस कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले असून साईबाबा संस्थानची एकूण गुंतवणूक दोन हजार नऊशे सोळा कोटींवर पोहोचली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही गुंतवणूक चारशे एकोणावीस कोटींची वाढल्याचे चित्र आहे. जिल्ह्यातील नागरिकांना केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी बँकांनी मोहीम स्तरावर प्रयत्न करावे व दिलेले उद्दिष्ट पूर्ण करावे. रब्बी हंगाम सुरू झाला असून शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज मिळणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने बँकांनी नियोजन करावे असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हास्तरीय सल्लागार समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ हे बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.